बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना निर्घृणपणे संपवल्यानंतर महाराष्ट्रासह देशभर एकच खळबळ उडाली. या प्रकरणाने बीड जिल्ह्यात सुरू असलेली मोगलाई ही देशात चर्चेचा विषय बनली आहे. संतोष देशमुख प्रकरणामुळे बीडचा बिहार झालाय अशा चर्चाही होऊ लागल्यात. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीचा मुख्य कोणता विषय असेल तर ती म्हणजे खंडणी. वाल्मिक कराड आणि टोळीकडून बीडमधील आवादा कंपनीकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. याच वादातून संतोष देशमुख यांना इतक्या क्रूरपणे संपवण्यात आलं होतं. आता या प्रकरणात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख प्रकरणाचा आणि आवादा कंपनीकडे खंडणी मागितल्याच्या प्रकरणाचा मुख्य आरोपी असलेला आका वाल्मिक कराड यांच्याकडून एका व्यक्तीने पंधरा लाखांची खंडणी उकळल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर ही बातमी तुम्हाला खोटी वाटेल, पण हे खरं आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून याबाबतची माहिती दिली. या प्रकरणाबाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या तीन महिन्यात बीडमध्ये अनेक धक्कादायक घटना घडल्या आहेत. एखाद्या ऍक्शन सिनेमाच्या कथेला लाजवेल अशा घटना घडल्याने बीड सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरलाय. माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडच्या दहशतीचे अनेक किस्से आपण ऐकतोय आणि पाहतोय सुद्धा. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी संतोष देशमुख यांचे फोटो समोर आल्यानंतर ही किती लोक भयानक आहेत, ही विकृती कशी आहे याची प्रचिती आपल्या सर्वांना येते. या संपूर्ण प्रकरणाचं मूळ हे खंडणी आहे. दोन कोटीची खंडणी द्या अन्यथा काम पुढे चालू देणार नाही अशी धमकी आवादा कंपनीला देण्यात आली. बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडची हवा असल्याचं बोललं जातं, मात्र इतरांना धमकवणाऱ्या वाल्मिक कराडलाच धमकवून त्याच्याकडून पंधरा लाख रुपये उकळल्याचा एक अविश्वसनीय प्रकार समोर आला आहे. पंधरा लाख रुपये दे अन्यथा अंगावर गाडी घालून ठार करेल अशी धमकी देऊन हे पैसे उकळले असल्याची माहिती आहे. शिवराज बांगर नावाच्या व्यक्तीने ही धमकी देत हे पैसे उकळल्याची एफ आय आर नोंदविण्यात आली आहे. शिवराज बांगर नावाच्या व्यक्तीने वाल्मिक कराडकडे ही खंडणी मागितली होती. या प्रकरणी धनंजय मुंडे यांचा जगमित्र कंपनीतील कर्मचारी असलेल्या गणेश उगलेनं पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. यानंतर पोलिसांनी शिवराज बांगर विरोधात एफ आय आर नोंदविल्याची माहिती दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवर याबाबत माहिती दिली आहे. महत्वाचं म्हणजे बांगरने बीडच्या गुन्हेगारीचा आका असलेल्या वाल्मिक कराडकडून पैसे उकळल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गणेश उगलेने जगमित्र कंपनीच्या लॉकरमधून पंधरा लाख रुपये काढून बांगरला खंडणी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय.
वाल्मिक कराडने खंडणी दिली यावर विश्वास ठेवणं कठीण असताना या प्रकरणात आणखीन एक आश्चर्याची बाब घडली, ती म्हणजे वाल्मिक कराड शिवराज बांगरला पंधरा लाख रुपये खंडणी देऊनही त्याने वाल्मिक कराडला वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात. गणेश उगलेने दोन हजार चोवीस सालच्या जानेवारी महिन्यात याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर या प्रकरणाबाबत माहिती देताना संशय देखील व्यक्त केलाय. समोरच्या व्यक्तीला म्हणजेच शिवराज बांगरला या प्रकरणात गोवण्याचा हेतू असू शकतो अशी शंका दमानिया यांनी व्यक्त केली आहे. वाल्मिक कराड सारख्या माणसाला, ज्याची फक्त बीडच नाही तर बीड जिल्ह्याबाहेरही दहशत आहे, अशा माणसाला कुणी धमकी देईल असं वाटत नाही. ही बाब माझ्या बुद्धीला पटणारी नाहीये. त्या व्यक्तीला खंडणीच्या आरोपात अडकवायचं असेल त्यामुळे त्याच्यावर खंडणीचा आरोप करून एफ आय आर केलेली दिसतेय असं दमानिया यांनी म्हटलंय. मात्र जगमित्र कंपनीच्या लॉकरमधून पंधरा लाख रुपये दिले असा एफ आय आर आपल्या समोर आल्याने त्यातील तथ्य मी शोधून काढणार आहे. वाल्मिक कराडने किती जणांना अडकविण्यासाठी अशा खोट्या एफ आय आर केल्या होत्या त्याचीच आपण माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय तथ्य समोर येतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. खरंय, वाल्मिक कराडने शिवराज बांगरला पंधरा लाखांची खंडणी दिली असेल का? का शिवराज बांगरला गोवण्यासाठी खंडणी दिल्याचा आरोप एफ आय आर मध्ये दाखल केला गेलाय? तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वनइंडिया मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.